जय शिवराय मित्रांनो, आज एका अशा गड किल्ल्यावर व्हिडिओ बनवायचा आहे जो किल्ला शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे. मित्रांनो, पन्हाळगडावर प्रत्येकजण आपण आलाच असेल, पण आल्यानंतर इथल्या ज्या काही वास्तू आपल्या डोळ्यासमोर दिसतात त्याच आपण पाहून जातो. पण अगदी खोल अशा वास्तू ज्या आहेत पन्हाळगडावर, ज्या दुर्लक्षित आहेत, त्या वास्तू आपल्याला अजून पाहायला मिळाल्या नाही. पण अजून कुणाला माहिती नाही आहे त्या वास्तू, जास्त करून माहीत असतील कोणाला तरी, पण किंचित कोणाला तरी माहीत असेल, कारण त्या वास्तू दुर्गम ठिकाणी आहेत, म्हणजे एकदम अशा पडझड झालेल्या आहेत. त्यातली एक वास्तू म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वास्तूमध्ये वास्तव्य केलं होतं सिद्धी जोहरच्या वेड्याच्या वेळेला, ती एक वास्तू आपल्याला पाहायची आहे, ते मी या व्हिडिओमधून दाखवणार आहे. आणि दुसरी वास्तू आहे ती अष्टकोनी विहीर, जी छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा होती अष्टकोनी, त्याच आकाराची विहीर आपल्याला आज पाहायची आहे. तर चला मित्रांनो, आपण प्रवासाला सुरू करूया आणि पन्हाळगडचं दर्शन घेऊया. चला. ज्या वेळेला सिद्धी जोहरचा वेढा पन्हाळगडावर पडला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना तब्बल चार महिने या गडावर राहावं लागलं होतं. सिद्धी जोहरच्या वेड्यात जवळजवळ पस्तीस हजाराचं सैनिक होतं आणि असा हा मजबूत वेढा फोडायचा होता. पण असा मजबूत वेढा फोडायचा खूपच मुश्किल होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी युक्ती लढवली त्या युक्तीचा परिणाम म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावरून विशाळगडकडे रवाना झाले. त्या युक्तीमध्ये एका आपल्या मावळ्याने आपलं बलिदान दिलं होतं. तो मावळा म्हणजे नरवीर श्री शिवा काशीद यांची समाधी इथं थोड्या अंतरावर आहे. तर ह्या समाधीचं आपण दर्शन घ्यायचं आहे आणि मग पुढं जायचं आहे. तर चला पहिला आपण समाधीचं दर्शन घेऊया. नरवीर शिवा काशीदांच्या समाधीसमोर थोडं नतमस्तक होऊन त्यांना नमस्कार करूया आणि पुढचा प्रवास करूया.
इथून थोडं खाली जावं लागतं. पन्हाळगडच्या वाटेवरच पहिल्यांदा जे आपल्याला एक उजव्या साईडला वळण लागतं आणि वळणावर थोड्या पायऱ्या उतरून जाव्या लागतात. पुढे गेल्यानंतर आपल्याला समाधीचं दर्शन होतं. तर ही आहे समाधी नरवीर शिवा काशीदांची. तर चला आपण पुढं प्रवास करूया आणि पुढच्या वास्तू पाहूया, कारण वेळ कमी आहे, पाऊस सुरू झाला आहे भरपूर आणि आणखीन थोडं मी थांबलो तर मला व्हिडिओ करता येणार नाही, कारण पन्हाळगडावर पाऊस भरपूर पडतो. तर चला मित्रांनो, पुढच्या प्रवासाला जाऊया. तर मित्रांनो, मी आत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज दुसरे यांच्या मंदिरात. हे मागं जे दिसते माझ्या ते तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांचं मंदिर. हे मंदिर छत्रपती संभाजी महाराज दुसरे यांचं आहे आणि ह्याच मंदिराच्या पलीकडे ती अष्टकोनी विहीर आहे. तर चला आपण अष्टकोनी विहीर पाहूया. तर ही मित्रांनो समोर जी विहीर दिसते ही आहे अष्टकोनी विहीर. आणि वर असं बांधकाम आहे.
लांबून आपल्याला राजमुद्रेच्या आकाराचे बांधकाम दिसतंय. तर मी आत्ता आलोय मित्रांनो अंबारखान्याजवळ आणि अंबारखान्यामध्येच जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं वास्तव्य होतं तेच हे ठिकाण आहे. खूप शोधावं लागलं. हा जी ही समोर जी कमान दिसते त्याच्या आतमध्ये ती वास्तू आहे. इथं श्री गणेशाची एक मूर्ती आहे आणि ह्या बाजूला श्री हनुमान हनुमंतांचं छोटीसं मूर्ती आहे. आता इथून थोडं आत गेल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं वास्तव्य होतं ते ठिकाण पाहायचं आहे. तर मित्रांनो, हा जो दगडी जोथा दिसतो आपल्याला, हा हा पूर्ण राजवाड्याचा भाग आहे. हा पूर्ण पडझड झालेली आहे. इथं आता काही अवशेष नाही आहेत, फक्त दगडी जोथा दिसतो. इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं वास्तव्य असावं असं इतिहासकारही म्हणतात. हे जे समोर दिसते ते महादेव मंदिर आहे. चला ह्याच्यावर आपण जाऊन पाहूया वर काय आहे. हा परिसर पूर्ण राजवाड्याचा परिसर आहे. हा जो जोथ्याचा भाग आहे त्याच्यावर मी आत्ता आलोय. पूर्ण पडझड झालेली आहे, इथं काहीच नाही आहे. पण इतिहासकारांचं मत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं वास्तव्य याच जागेवर झालं होतं. तर चला आपण पुढं महादेव मंदिराचं दर्शन घेऊया. इथं समोरच आहे महादेव मंदिर. तर हे आहे अंबरखान्यामधील महादेव मंदिर.
तर इथंच छत्रपती शिवाजी महाराजांचं जे वास्तव्य होतं ते याच परिसरात होतं आणि याच परिसरात हे शंभू महादेवाचं मंदिर आहे. आणि हे जे पाषाणामधील जे शिवलिंग आहे ना, ते शालिग्राम या पाषाणातलं आहे. शालिग्राम जो पाषाण असतो तो ऋतूनुसार बदलत असतो, म्हणजे त्याचा रंग बदलत असतो. ही शाला शालिग्राममधील पाषाणामधील हे शिवलिंग आहे. मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. आता पूर्ण पाऊस असल्यामुळे धुके सगळं धुक्यानं पसरले. हा पूर्ण परिसर आपण इथं पाहू शकतो. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा परिसर मी आता माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेला आहे. तर ह्या परिसराला नक्की भेट द्या. हा परिसर अंबारखाना म्हणून ओळखला जातो. असंच हा परिसर सापडत नाही आहे. अंबारखाना म्हटल्यावर पन्हाळगडावर कोणीही सांगू शकतं, पण हा परिसर जर तुम्ही डायरेक्ट विचारला तर कोणी सांगू शकणार नाही. तर नक्की या परिसराला भेट द्या. छत्रपती शिवाजी महाराजांचं जिथं वास्तव्य होतं तोच हा परिसर आहे आणि नक्की इथे येऊन एकदा भेट द्या. पहा तुम्ही पन्हाळगडला आल्यानंतर सुंदर परिसर आहे. सोबत शिवशंभू महादेवाचं मंदिरसुद्धा आहे, तिथंही तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर मित्रांनो, पुढचा ब्लॉगमध्ये भेटतो. धन्यवाद.